नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. अखेर केज शहराला नगर परिषदेचा दर्जा प्राप्त झाला आहे. काल शासनाने याबद्दलची 16 जानेवारी 2025 रोजी विशेष अधिसूचना जारी केली आहे. खरं तर 2009मध्ये केज ग्रामपंचायतीची नगरपंचायतमध्ये अनेक दिवस आंदोलने केल्यानंतर दर्जा प्राप्त झाला होता. मात्र त्यानंतर केज शहराची लोकसंख्या सतत वाढत गेली. आता तर सध्या स्थायी अस्थायी लोकसंख्या ही 40,000पेक्षा कितीतरी अधिक आहे. अशावेळी केज शहराला नगर परिषदेचा दर्जा मिळावा अशी मागणी केज शहरातून केज विकास संघर्ष समितीनेही यापूर्वी काही निवेदनाद्वारे केली होती आणि योगायोगानं आता शासनानं या सर्व बाबींची दखल घेऊन 16 जानेवारी 2025 रोजी केज नगरपंचायतची तिची केज नगर परिषद असं रूपांतरित केल्याची अधिसूचना जारी केली आहे. खरं तर याबाबतची जी पहिली अधिसूचना आहे, शासनानं 21 जून 2024 रोजी पहिली एक तर अधिसूचना जारी केली होती, ज्यामध्ये जर कोणाला नागरिकाला किंवा कुठल्या संस्थेला याबद्दल काही आपत्ती किंवा आक्षेप असेल तर ते नोंदवण्याबद्दल कळवलं होतं. ते 30 दिवसाच्या आत असे आक्षेप नोंदवावेत असं शासनाच्या वतीनं कळवण्यात आलं होतं. मात्र कुठलेही आक्षेप न आल्यानं अखेर काल 16 जानेवारी 2025 रोजी शासनानं केज नगरपंचायतीला केज नगर परिषदेचा दर्जा घोषित केल्याचं या ठिकाणी अधिसूचना जारी केलेली आहे. खरं तर केजवासियांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण कोणतंही शहर जेव्हा विस्तारित होतं तेव्हा त्या शहराला अधिकचा चांगला दर्जा मिळाला तर शासनाच्या मोठ्या प्रमाणात सोयी आणि इतर काही सवलतीही प्राप्त होत असतात. अर्थात केजवासी नेहमीच अनेक समस्यापासून त्रस्त आहेत. मात्र गेली अनेक वर्षापासून केज ग्रामपंचायतीची केज नगरपंचायत झाल्यानंतर सुद्धा केजवासियांना अपेक्षा होती की केजमध्ये चांगल्या काही सुविधा मिळतील, परंतु दुर्दैव आणि खंत अशी आहे की गेली अनेक वर्षापासून अनेक लोकप्रतिनिधी केज नगरपंचायतीवर या ठिकाणी सत्तेत आले, मात्र केजवासियांच्या अपेक्षा अद्याप पूर्ण झालेल्या नाहीत. ही खरं तर खंत दुर्दैवानं सांगावंसं वाटतं, कारण प्रत्येकानं फक्त आश्वासनं दिली, निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली, मात्र ती कुणीच पूर्ण केलेली नाहीत, अद्याप कुणीच पूर्ण केलेली नाहीत. यांची आश्वासनं जर बघितली आपण आणि प्रत्यक्ष गोष्टी तर कुणीच पूर्ण केल्या नाहीत. त्यामुळं आता केज नगर पंचायतीला केज नगर परिषदेचा दर्जा मिळाल्यानंतर तरी किमान इथल्या लोकप्रतिनिधींनी लोकांच्या सुखसुविधेची आणि ज्या काही सवलती आहेत, नागरी सुविधा आहेत, त्या देण्यासाठी प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. कारण यानंतर आता या शहराला वेगळा दर्जा मिळणार आहे, त्यासाठी वेगळा निधीसुद्धा प्राप्त होणार आहे आणि हा सगळा निधी योग्य तऱ्हेनं जर खर्च नाही झाला तर पहिले पाढे 55 नगर परिषद होऊनसुद्धा लोकांना फारसं काही त्याच्यात नाविन्य जाणवणार नाही. यासाठी खरं तर केजवाशांनी सगळ्याच गोष्टींची दखल घेणं गरजेचं आहे. कारण एवढे मोठी फंडिंग होत असतानासुद्धा केजचे आंतरिक रस्ते असतील किंवा इतर सुखसुविधा असतील, नाली असेल, पाणी असेल किंवा लाईट सुविधा असतील, या फक्त निवडणूक काळापुरत्या आणि काही जणू काही काही उत्सवापुरत्या फक्त केल्या जातात. त्यानंतर वर्षभर मात्र किंवा सतत 5 वर्ष फारसं काही या ठिकाणी दुर्लक्ष केलं जातं. नेहमीच राजकीय लोकांची नेहमीची चालाकी असते की फक्त निवडणुकाच्या तोंडावर काहीतरी रंगरंगोटी करायची आणि त्यानंतर मग काहीच करायचं नाही. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की किमान आता नगर परिषद झाल्यानंतर तरी केजला या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधा मिळणं खूप गरजेचं आहे. केजची खरं तर बाजारपेठ असेल खूप महागडी आहे, कारण इथल्या छोट्या व्यापारी आणि टपरीधारक वगैरे सगळ्यांनाच जे छोटे लघु व्यावसायिक आहेत त्यांना कुठल्याही सुविधा नाही आहेत. त्यांचे भाडे जर बघितले आपण, व्यवसायाला द्यावा लागणारे भाडे हे प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहेत. पण लोकांनी याचा विचार केला पाहिजे. मतदान करतानाही लोकप्रतिनिधी कोण या सुविधा आपल्या देऊ शकतील आणि कोणावर विश्वास ठेवायचा याचा लोकांनी यापुढं आता विचार करणं खूप गरजेचं आहे. केवळ आश्वासनं, खोटी आश्वासनं देऊन पुढं जाणारे लोकप्रतिनिधींनाच सतत जर आपण निवडून देत राहिलो तर कदाचित नगरपंचायतीची नगरपरिषद होऊनसुद्धा फारसा केजला काही उपयोग होईल असं वाटत नाही. त्यासाठी सर्वांनीच याबाबत दखल घेणं खूप गरजेचं आहे. तरच केजचा हा विकास किंवा केज नगर परिषद म्हणून काहीतरी नवीन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. तुर्तास तरी आपण केज नगर परिषद होते तिचं स्वागत करूया. धन्यवाद.